कार्यक्रम करतात आणि ते बी या ठिकाणी हनुमंताची सेवा विनामूल्य दररोज नित्य नियमानं. तर भगवान महाराज आणि युवराज महाराज कुठे असतील त्यांनी ताबडतोब या ठिकाणी महाराजांचा सत्कार करायचा आहे. युवराज महाराज आणि मान्यवरांच्या हाताने त्यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार कार्यक्रम होणार आहे. चला युवराज महाराज. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून एकनाथरावजी साळवे साहेब हे अध्यक्षस्थान स्वीकारतील. या सत्कार मूर्ती असणारे राजेश दादा विटेकर आणि प्रमुख पाहुणे म्हणून विलास विलासरावजी बाबर साहेब यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. तर या कार्यक्रमासाठी आपण जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे छोटेखानी, तर आपल्या सर्वांचे लाडके आमदार राजेश दादा विटेकर आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आहेत. तरी राजेश दादा विटेकरांचा सत्कार गावातील तरुण कैलास कचवे, विष्णू कचवे, गोविंद कचवे, अनिल कचवे, कल्याण कचवे सर, तसेच रोहिदास सोळंके, माऊली हंबीर, बबन जाधव या सर्वांना विनंती करण्यात येते की त्यांनी आमदार साहेबांचा सत्कार करावा. चला लवकर चला, नाव घेतले त्यांनी.
हम्म, धरतो मी. कुठं धरायचंय? खाली का वर? का धरायचं? सोन्या धर बरं.
अरे लयच पुढे गेले.
नीट धर पुन्हा. हा.
अरे लयच पुढे घेतले रे.
माऊलीनंतर समाधी नाही, तुकोबानंतर वैकुंठ गमन नाही, शिवरायानंतर छत्रपती नाही, गंधर्वानंतर गाणं नाही, माशानंतर पोहणं नाही, रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, गरुडानंतर भरारी नाही, तुमच्यासारखे महान कार्य पुन्हा नाही. अशा प्रकारचे सत्कार मूर्ती या ठिकाणी आपले लाडके आमदार तरुण तडफदार राजेशदादा विटेकर यांचा गावकऱ्यातर्फे छोटेखानी अशा प्रकारचा सत्कार केलेला आहे.
माल चांगलं रे.
हा.
हारण्याची पर्वा कधी केली नाही, जिंकण्याचा मोह मोही मोहही केला नाही. नशिबात असेल ते मिळतच मिळतेच, पण प्रयत्न करणं कधी सोडणार नाही. अशा प्रकारचे आपले लाडके आमदार या ठिकाणी त्यांचा छोटेखानी अशा प्रकारचा सत्कार झालेला आहे. यानंतर आपल्या छोटे पंढरपूर येथील धाकले पंढरपूर म्हणतो दैठणा येथील ठाकूर बुवा वंशज असणारे युवराज महाराज यांचा या ठिकाणी छोटेखानी अशा प्रकारचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले करण्यात येत आहे. तरी या ठिकाणी हरिभक्त परायण भगवान महाराज आणि विलासरावजी बाबर साहेब यांनी महाराजांचा सत्कार करावा.
अरे कोर फिरायला दमाना.
केलं तुम्ही मला.
हम्म म्हणा म्हणा.
असं सर एक.
आटोक आटोक बाजू सरक. अशोक बाजू सरक.
आपल्या सर्वांचे दैवत असणारे महाराज यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार पार पडलेला आहे. तरी
अरे बरं आहे.
या ठिकाणी आमच्या गावचे रामायणाचार्य सूचक असणारे मारुतरावजी हरिभक्त परायण मारुतरावजी बाळाजी कचवे यांनी तब्बल पन्नास वर्षापासून अखंड अशा प्रकारचं रामायणाचं सूचक व वाचक अशा प्रकारचं कार्य केलेलं आहे. त्यानंतर दररोज नित्य नियमाने हनुमंताला अभिषेक करतात, त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचा सपत्नीक सत्कार करण्या ठेवलेला आहे. तरी आपले लाडके आमदार राजेशदादा विटेकर, युवराज महाराज यांनी सुद्धा यांच्या सत्कारासाठी महाराज सर्वांना मान्यवरांना विनंती करण्यात येते की
कुठं गेलं रे?
यानंतर आपल्या सर्वांच्या परिचित असणारे एकनाथरावजी साळवे साहेब या ठिकाणी त्यांचाही सत्कार शाल श्रीफळ देऊन करण्यात येत आहे. तरी त्यांनी हा आमचा छोटेखानी सत्कार कार्यक्रमासाठी कार्यक्रम म्हणजे सत्कार घेण्यासाठी हजर राहायचे. चला, एकनाथरावजी साळवे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी सुरेश आपा करतील. दोन्ही सुरेश आपा. चला.